हे बघ पिंकी, आजकालच्या मुली कशा आईशी काय ते म्हणतात की फ्रेंडली का फ्रेंडली का काय तसं वागतात, तसंच आता आपण पण वागूया बरं का. तू मला मैत्रीणच समज, मैत्रिणीसारखीच माझ्याशी वाग, मला काही घेणं देणं नाही. तू मला एकदम मनमोकळेपणाने सगळं सांगू शकतेस. मग आपण दोघी मैत्रीण मैत्रिणीसारखं राहूया. बरं, तुझ्या मनात काय असेल तर ते मला सांग. हां.
आई, माझं एका मुलावर प्रेम आहे, पलीकडच्या पिंट्यावर.
अगं कुत्रे काळे, तरी मला वाटलंच होतं ग तू हेच मला सांगणार असेल, म्हणून मी मुद्दामच म्हटलं होतं की आपण मैत्रिणीसारखं वागूया म्हणून. तरी मी म्हणतोय रात्री चादरीमध्ये कुचकुच कुचकुच काय चालू असते? मी तर झोपलोय आणि ही कुणाशी बोलायला लागल्या. कोण हाय त्यो, कोण हाय त्यो पिंट्या? आत्ताच्या आत्ता मला त्याचा नंबर काढून दे, लगेच त्याच्याशी बोलते. हिंमत कशी झाली त्याची माझ्या पोरीला नादाला लावायची?
आई, त्यांनी काय केले नाही, मीच त्याला प्रपोज केले.
अगं तू पहिलाच त्याला प्रपोज? अगं बाई, आहेस का शाहरुख खान आहेस? लाज काढली रे देवा, लाज काढ. हे पाहिजे, ते पाहिजे, हे पुस्तक पाहिजे, ते कपडे पाहिजे, ह्या कॉलेजमध्ये नको, त्या कॉलेजमध्ये नको, लिपस्टिक पाहिजे, बुटं पाहिजे, सँडल पाहिजे, सगळे नखरे पुरवले की ग. आणि तुला आत्ता काय वाटलं ग, तू जे बॉयफ्रेंड पटवलायस त्याच्याबरोबर तुझं लग्न पण करून देईन. वा ग वा, मला मैत्रीण मानलीस, बापाला मित्र मानायला जाशील. अगं तुझ्या जिभेचे किती तुकडे करून हातात देईन ना ते बी कळणार नाही. हां, काय ग, काय समजते स्वतःला? किती वर्षाची आहेस? अगं तुझ्या वयात असताना साधं आम्हाला मुलगा आणि मुलगी काय आहे हे कळत नव्हतं. आम्हाला हे असले धंदे आम्हाला कसे कळतील ग? कारण त्या टायमाला असे चाळे करणारे लोक फिरत नव्हते आमच्या आजूबाजूला. हे आहेत ना मोबाईल तुमच्या हातामध्ये, अगं त्याचा नीट वापर करा. आणि म्हणे मी स्वतः प्रपोज करेन. नाही नाही, पोरी तर आहेच सोडा आगाव, पोरं पण आहेत, पण पोरी पण त्यांच्यावरचे आहेत. पण फक्त एवढंच की पोरींचं नाव येत नाही. हां, आता मैत्रीण मानलीस ना, आता सगळं सांगायचं, जे पण काय मनात ते सांगायचंच सांगायचं. आता तुला सोडत नसते, थांबतो. तुला वाटत होतं फक्त की तुझी आई काहीच कळत नाही तुझ्या आईला, तुझी आई मूर्ख आहे, तुझ्या आईला काही दिसत नाही. अगं मांजरीलाच फक्त वाटत असतं की आपण डोळे बंद करून दूध पितो म्हणजे जगाला पण काही दिसत नसतं, सगळं दिसत असतं. आणि हां, मला चुना लावायला जाऊ नकोस बरं का, भरपूर पावसाळे उन्हाळे बघितलेले आहेत आम्ही. हां, आली मोठी. आणि काही ना प्रेम प्रेम घेऊन बसेत. ऐक बाळा, हे प्रेम बिम काही चांगलं नाही. पण मी बाळा का म्हणायला लागले तुला, त्या लायकीची पण राहिली नाहीस, तुला कुत्रे म्हणायला पाहिजे मी तर. हे प्रेम बिमचे तुम्हाला आता वाटतंय ना तेवढं सोपं नसते बाई. प्रेम करून लग्न केल्याचं बघा जाऊन लाता खाऊन सहा महिन्यात बाहेर निघतात. राहायचं नाही आम्हाला एकत्र, का तर पटत नाही म्हणे. आणि आईबापांनी लग्न करून दिलेलं अरे आयुष्य आयुष्यभर एकत्र राहतात, मरत्यात सुद्धा एकत्र, आणि प्रेम करतात म्हणा. अजून अभ्यासातला अ कळना प्रेम करा. अगं तुझ्या शिक्षणासाठी मी माझ्या कानातली फुलं घाण ठेवलीत गं, आणि तुझ्या मण्यावरती पैसे आणून घातले शिक्षणाला.
वाटलं होतं चांगलं शिकशील, नाव काढशील, चार पैसे फेडायला हातभार लावशील. कुठलं काय, डबऱ्यात घातलं ग बाई. आजपासनं कॉलेज बंद, शिक्षण बंद, पुस्तकं रद्दीला लावून विकून टाकायची. काय नको. बॉयफ्रेंड पटवाय शाळेला जायचं तुम्हाला? बॉयफ्रेंड पटवायला कॉलेज करायचं आहे? बरं बरं, आता आपण करूनच टाकूया. शुभमंगल सावधान, ते बी आमच्या पसंतीने. चल आता बाहेर निघ, कामाला लाग, धुणं भांडी स्वयंपाक पटकन.